लाईट गेली होती लाईट. आमच्याकडे लागली आता काय आहे? आमच्याकडे वाघांचं लय भीती हो, काय सांगा. नमस्कार नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. काय दादा नमस्कार. लाईव्ह सभेमध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादा नमस्कार नमस्कार. राम राम, नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत. कसे आहात? आणि वाघ काय सांगतोय, वाघ काय म्हणतोय काय? जय महाराष्ट्र. त्या दिवशी इथं आला होता आपल्या घरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. फराळ केलं का? मस्त मस्त. हो का? Thank you thank you thank you. स्वागत आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. या माध्यमातून तरी आपल्या भेटीगाठी होत्यात, आहे का नाही? <laughs> काही केलं तरी याच्या माध्यमातून. हो, फराळ झाले. खूप झोप येत आहे आता. हो ना, दिवसभर आता रानामध्ये करायचं म्हणलं येणारच ना. <laughs> Thank you. काय म्हणता मग? स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान ब्लॉग बनवताय बरं का. हो, विठ्ठल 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 विठ्ठल. सपोर्टिंगसाठी धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. Thank you thank you thank you. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. Okay, thank you thank you. एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विठ्ठल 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 विठ्ठल.
चला आळंदीला जाऊ, हो चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, चला आळंदीसी जाऊ, जाऊ चला आळंदीसी जाऊ. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विठेवरी, उभा कसा राहिला. गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण. आदरणीय निर्मलाताई सुद्धा आलेले आहे. जय मल्हार. पप्पू दादा आहे, पप्पू दादा तुम्हाला नमस्कार, निर्मलाताई तुम्हाला नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या लाईव्ह स्ट्रीकमध्ये आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. Thank you. झालं का फरा फराळाचं केलं का निर्मलाताई? जय मल्हार, जय बाळमामा, राम राम, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. खूप छान, thank you, thank you. Pappu दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. पप्पू दादा स्वागत, हार्दिक अभिनंदन. जय Maharashtra, Ram Ram. Thank you, bye bye, thank you, thank you, thank you. निर्मलाताई, कैला दादा, दोन्ही युट्यूब स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, thank you. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा विठ्ठल राहिला, राहिला देवा उभा कसा राहिला. Thank you. माझ्या लाईव्ह सभेच्या या भव्य दिव्य सोहळ्याच्या या मंचावर उपस्थित सर्व गुणीजन युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि सर्व लहान थोर यूट्यूबवर असलेले माझे ताई दादा आणि सर्वांचं स्वागत आणि सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दादासुद्धा आलेले आहेत आणि ताईसाहेबांना माझा नमस्कार सांगा, त्यांना म्हणावा तात्या भाऊकून तुम्हाला एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, एकादशीच्या खूप शुभेच्छा. Thank you, thank you Anil दादा, thank you. केलं का फराळ? पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, देव इंद्रायणी थांबला, हो देव इंद्रायणी थांबला. अशी ही पावनभूमी आहे आळंदी. आळंदी ही पावनभूमी आहे. आज खरोखरच लय भक्त भाविक आहे ना, खूप गर्दी आहे आळंदीला. हो, गाड्या लावायला सुद्धा पार्किंगला जागा नाही, एवढी मोठी गर्दी आहे आळंदीमध्ये. आणि दुमदुमली आहे आपली इंद्रायणी आज टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये इंद्रायणी दुमदुमून गेली आहे. सर्व भक्त भाविक दर्शनासाठी आलेले आहे. रांगेमध्ये दर्शन होणार आहे सर्वांचं. आज तरी शक्यतो दर्शन होणार नाही, रांगेला जे लागलेत ना त्यांचं दर्शन होईल, नाही तर बाकी कळसाचं दर्शन करावं लागणार आहे. एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. बर ठीक आहे, ओके. एकच कमेंट केली, कुठे गायब झाले? एक कमेंट करून कुठे झाले गायब? तो म्हटलं तात्या भाऊ आमच्या लाईव्हला येत नाही म्हणून तुम्ही एकच कमेंट केली का मला? असो का? असं करायची का तुम्हाला? करा बाबा, तुमच्या मनात असं तर करा, आहे का नाही? आपलं काय आहे? आम्ही नाकर ठाकर ह्या रानाची पाखर, आम्ही नाकर नागर ह्या रानाची पाखर, नांदत नांदत ह्या सत्वर आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर ह्या रानाची पाखर. होय, मला आता कंटाळा आला आहे देवा. Thank you. शिशिवरल्या मंडळींनी खाली तरी या, कमेंट तरी करा पाच दहा मिनिटं, तशाशिवाय मला झोप येणार नाही आज. अयो होय, आपण वर काय पाहता, खाली या. हो, मला बोलून द्या की तुमच्या संग. काय भाऊ, माणसं सुद्धा माणसं संग बोलायला तयार नाही आता. एवढं झालेलं आहे आता, ही माणसं सुद्धा माणसासंग बोलायला तयार नाही, यायला सुद्धा तयार नाही, बोलायला सुद्धा तयार नाही. काय करावा आता तुमच्यासाठी? काय म्हणू? गवळण म्हणू का गवळण?
गवळण म्हणते गवळणीला, यशोदेला पुत्र झाला. बरं, चला चला चला, आता आम्हाला झोप येत आहे. तुम्ही झोपा, आम्ही झोपतो. लाईव्ह बंद करतो. तुम्ही झोपा, आम्ही झोपतो.